काय तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपले चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि चला, आणि तुमच्या भावाला सपोर्ट राहू दे आणि ब्लॉग येतच राहतील आता आपले नक्कीच. फक्त एक महिना वेट करा आणि सपोर्ट राहू दे, तोडू नका. तर आता चाललो आहे आम्ही कुठंतरी चाललो आहे. तर मम्मी पप्पाची ॲनिव्हर्सरी आहे, तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये विश करा. इकडं बघू शकता गीत, mummy happy anniversary. Guys mummy happy anniversary.
Thank you.
लग्नाच्या विषय काय बोलणार, किती वर्ष आली?
Thank you. अठरा वर्ष संपून एकोणीसावं वर्ष लागलं.
आणि इकडे बघू शकता तुझी ड्रेसिंग दाखव कशी दिसते सांगा मम्मी कमेंटमध्ये बघू शकता, एकदम भारी वाटतंय. चला गाईज आता जाऊ आता पालीला. पालीला आलो आम्ही पाया पडायला. चला आता गाडी तर चेंज केली, मामाचं मामा पण येतं आता आणि दीदी आणि बाबूसा ते गाडी नाहीत. आम्ही तिघं आलो इथे आणि ती ती तिकडे गेली आहे, बाबूसा पण तिथे गेले. चला जाऊ आता पालीला. तू हे बघा गाईज, अरे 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 कसा व्हायचा आता चुकल्यावर?
घुमी घुमी चालले सांग मामाला.
हा कुठे चालला तू?
घुमी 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 बोललो, घुमी घुमीला
कोण भूमी? मला वाटलं घुमी घुमी.
घुमी घुमी टिंग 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 टिंग.
ओय काय काय दीदी बसले. दीदी काय बोलणार तुम्ही? फिरायला चालल्या? अचानक फिरायला चालल्या?
हो.
ओय दिदू, ओय काही ना केलाचे मोड मध्ये दीदी काही नाही.
सोना.
ए सोना
दादा आवाज देतो, दादा आवाज देतो.
काही नाही काही नाही. बाबा डोलं मोठं करतो बाबो, बघा नको. असले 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 असले. आलोय नाश्ता घ्यायला, वडापाव आणि समोसा पाव. नंतर जेवायचंच आहे तसंच आपल्याला.
तिथून आल्यावर जेवायला भेटेल चांगला.
हे वन वडापाव वाला नाश्ता घेतला आता. मामा आहे, मामा पण नाश्ता करतो मस्त आहे. वडापाव कदम सगळी नाश्ता करा घेतला. लय मोठा किस्सा आम्हाला जायचं होतं पालीला. मामा कुठे आले?
आम्ही पोहोचलो मडला मडला
मड आलो, मडला आलो, मडला. लय डेंजर किस्सा आले आता. चला आता जा, आता आलो तर दर्शन तर घ्यायलाच पाहिजे. हा बघा श्री गणपती क्षेत्र महड. आणि इथं तसाच सगळी केल्यांची दुकान. लय मोठा किस्सा आला.
आता आम्ही शॉर्टकट मारून आता मारणार आहे.
शॉर्टकट शॉर्टकट करून मडला आलो शेवटी. जाऊ दे आता पाय पडून जाऊ.
हा बघा आमचा दुसरा डॉगी इथंच आहे. देवाची इच्छा आहे तर सगळी इच्छा
बाप्पा देवाची इच्छा होती म्हणून आम्हाला इथं आणला बाबा डायरेक्ट. देवाची इच्छा होती म्हणून. बघू शकता मड. तर काही आता आम्ही पोहोचलो मड पालीला आणि मड पालीचा मडचा गणपती बाप्पा.
त्यांचं नाव नाही
तर काही चला, एकदम व्ही I P दर्शन झालं, एकदम झटपट झटपट, काहीच गर्दी नव्हती.
काहीच गर्दी नव्हती.
आता जाव आता पालीला, रस्ता अर्ध्या तासात पाली आहे, टेन्शन नाही. ड्रायव्हर भारीच आपले, ड्रायव्हर भारी आहेत, अर्ध्या तासात पालीला डायरेक्ट. चला, गर्दी पण नव्हती, काय नव्हती, मस्त छान दर्शन झाला, दोन मिनिटांत दर्शन.
दोन मिनिटात दर्शन झालं.
चला डायरेक्ट पालीला भेटू. आम्ही घेतले आता उसाचा रस प्यायला मस्तपैकी, उसाचा रस पिऊ मस्तपैकी. एवढं मामा घेते एकच गोटम पिया अक्का. हा ना. तर काही आता पोचलेलो आहे आम्ही मड, इथं मड पाली नाही, मडचा गणपती होता तिथं जाऊन आला. आता कुठला बल्लाळेश्वर ना बाबा,
माझी
गाडी पोरा जशी वाटतच नव्हती.
लक्ष नाही भाऊजी.
बल्लाळेश्वर पाली, बल्लाळेश्वर पाली. आणि हे बघा दिदू, ए काय काय
ए दीदी, अरे काय
हा बघा दादूला लाल लागला आले आले. चला जाऊ आता.
दादू
तर तुम्हाला कसं वाटतं, कसा आला तुमचा प्रवास?
मस्त.
डेंजर ना या मॅडम, तुमचा कसा हसू नका, तू हसू नका.
या या मॅडमला विचारा.
ओ उलटी ना, उलटी केली ना तुम्ही.
अशी
गाडी नाही छान झाली.
चला आता
काय झालं, तुम्ही उलटी केली? हो उलटी.
तू बसा ना.
हो अशी नको, अशी नको, अशी नको.
पप्पा रात भंकर फोन करतो मग.
आता आम्ही थांबलोय सगळी जण लिंबू सरबत प्यायला आणि गोलं खायला. इकडे बघा,
अरे शेंगा घेतल्या सहाशे रुपयाच्या,
खुर्ची घ्या ना ती इकडे बसा तुम्हाला.
आणि मामा आणि दीदी.
चार किलो घेतल्या.
असंच चला. काय मम्मी बोलतस?
तुझी खुर्ची आहे ना. काय नाही, अचानक प्लॅन झाला.
अचानकच निघायचा तुझा प्लॅन होता ना
अचानक गणपती,
अचानक मनाला.
म्हणा.
अचानक पाळी, अचानक.
आपण तर दोन दर्शन झाले, आपला दुसरा दर्शन आता.
हा बस का, शॉर्टकट मारायला गेलो पण
याला बघ एवढी मजा आली.
हो ऊ करतो तो. ए ऊ
काय आहे वरती दादू?
काय इथे बघ, ऐकर ऐक ऐक.
ते बघ, ते तुमच्या आजासकडे शिकलाय बघ असा.
ए दादू इकडे बघ.
तर गाईच आता मामानी मिनी गोला घेतले खायला. मामा कसा एकदा वापस एकदा, आहा, एकदम यम्मी यम्मी. दादू तुला गोला गोला, बाकी सगळे.
हे बघ, हे बघ काय, हे बघ काय, हे बघ काय
पप्पा पप्पा बाबा पप्पा गोला.
बोलले की.
तर काही आता पोहोचलेलो आहे आम्ही, बघू शकता. चला आता तुम्हाला पापड बिपड असले पाहिजे असतील तर इथं भेटतील, बघू शकता. डायरेक्ट स्टॉल आहेत, हे बघा सगळा सामान ऑल. इथं भाजी असते, तिथं मार्केट आहे आणि तसंच पुढे मंदिर आहे, दाखवतो चला तुम्हाला आता जाऊन. आता घेतले आरती, फुला आणि बुटा बिटा काढून झाले तिथे तसंच. आणि जाऊ चला आता आतमध्ये दर्शन घ्यायसाठी. चला आता दर्शन घेताना मम्मीचा आणि.
तिथलं नाही घेतलं, आमचाच घेतलं, आमचाच घेतलं. हा काढत ते इथं काही बाप्पांची मूर्ती आहे आणि ते आहे. चला आता मस्त की दर्शन झालंय, आता जाऊ आपण मंदिरात. मंदिरात जाऊ असंच. त्या काकी चांगल्या होत्या, हे सांगितलं बोलतो व्हिडिओ काढ बोलतं, कोण नाही येतं. अशी माणसं लागतात सपोर्ट करायला तशीच सगळीकडे, बरोबर ना? की
गर्दी असल्यावर नाही काढून दिलं.
गर्दी असल्या नाही. आता बघा प्रवेशद्वार होतो आणि मंदिर आमची काही आता मंदिरात पोचलोय पालीच्या मंदिर मामा की जय. पडला. आणि इथे बसायला आहे मस्तपैकी मंदिराच्या बाहेर, जरा वेळ शांततेने बसायचं एकदम तसाच. आणि बाप्पांची मूर्ती प्रसाद देता पप्पा, प्रसाद खाऊन घेऊ. गणपती बाप्पा. आणि तसं मंदिराच्या बाहेर निघल्या निघल्या इकडे तला आहे आणि कासव आहे बघा मस्त की. आणि मासे आहेत भरपूर सारे आणि पहिलेपासून आहे तिथे, बघू शकता तुम्ही. एकदम शांतता वाटते, खूप शांतता आहे. काही बघू शकता एलिफंट सफारी चालू आहे. हे दादू, हे दादू काय या एलिफंट, एलिफंट वर बसलेस तू? ओ बघा तिकडे बघा, ये ना दिदू बरोबर नाही,
इकडे बा येऊन आण. दादू बा.
दादू शोभत हत्तीवर. तर गाईज मस्त आहे की दर्शन झाला आमचं, खूप छान असा.
बुशकी बुशकी बुशकी.
मम्मी आणि इकडे मामी. कसा आला दर्शन? एक नंबर ना. अॅनिव्हर्सरीला काय मागला देवाकडून?
हे हॅपी अॅनिव्हर्सरी.
Happy anniversary. हो
एकदा
होतो ना म्हणून.
काय मामा?
आम्ही दोघं साडा विचार केला तर या सा- मी याच हत्तीवर बसणार होतो, माझा साडो या हत्तीवर बसणार होता.
हा.
असे दोघं विचार केला, दोघं दो हत्तीवर बसणार होता, पण हत्ती छोटे होते.
मग हा, तुमच्यापेक्षा हत्ती छोटी झाले. बाबा बाबा, आता मग त्यांना सांगायला लागेल हत्ती मोठं करायला. गाईज आता आम्ही घेतलं मोदक.
अजून घेतो
कुठे गेलं रे?
हा.
कुठे गेलं मोदक? अरे मोदक कुठे गेलं?
घरा मोदक हे जा.
ये मोदक.
हेच घ्या मोदक घरा.
मला वाटलं मोदक पळाले.
सोडनो अरे सोडते.
ए सोनटे.
तिकडे बघ, इकडे बघ.
नाही, मूड नाही आहे, मूड नाही आहे.
दादू बघ, इकडे बघ.
हा अशी दिसत. अरे चला आता वापस इथं चाललोय. मम्मी ना पाय पडायचा होता गणपती महाडला. महाड महाड. चला
मला एवढं पाय असं म्हणलं ना मला
हे बघा सगळेजण आहेत.
रात्री डोक्याला तेल लावला ना, डोक्याला तेल लावला असं केलं ना, मग मला लगेच झोप.
बाबूसना तर मजा झाली. बाकी आम्हाला फिरायला आणले तेव्हा तेव्हा बराच येणार रे. ए
नाही तर कंबर
दादू चला आता दर्शनला वापस घेऊ दर्शन. बघू शकता परत आलो आणि चला पाया पडूया. शंकराची.
गु ओ
काय हो
नाक टेकवले, ओठ टेकवले.
हो टेकवतो तो. ए डोका टेकवायचा असता, बघू नको तू. हो हो डॉन म्हणताय क्या?
ये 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 ये
डॉन म्हणताय क्या रे तू? डॉन म्हणताय?
ये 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 ये.
डॉन भी म्हणा ना बहुत मारेगा. हा ए तू ही शेंबडू काय <laughs> ओ अष्टका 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 गजे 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 अष्टका अष्टका ओ ओ ओ अष्टका कसा. दर्शन करायला गेलो पण तिथं होती माणसा, म्हणून फोन काढून नाही दिला. तरी तू बघा परत जायचं हिला.
परत जायचं सोना,
काय
परत जायचंय.
बाप्पा घ्यायला.
हो बाबा, घरावरच जा तू. हा हो, जा परत.
बाप्पा करायचे, बाप्पा करायचे परत.
जा परत जा. हो.
ही बघ शोंटी बघ कशी हसते, तू पण हस.
आता नाश्ता आणले इथं, कांदा भजी, कांदा भजी नाश्ता. आता नंतर जेवायला पण जायचं आपल्याला, तसंच जाऊ. आता नाश्ता तो बघ कसा, यो बघ कसा बघतो बघा मला मोबाईल मध्ये. त्याला वरकी कोण दिसतंय ना रे? ए का चालला.
ई चिची गंदू दादू.
तर काही आता आम्ही थांबलोय जेवायला हॉटेल सातबारा इथे. जाऊ आता जेवू मस्त की. सकाळपासून जेवलो नाही, काय नाही, नाश्ता करूनच चला जेवू, भेटूया तिथेच डायरेक्ट. तर बघा आता आलोय सातबारा. हो कसा तर काय तिथं मस्त झोप बिकायचे बघा मम्मी फुल एन्जॉय ना. तर चला हा मला आवशी जागा दे मग. हा आता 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 या कर. हा तशी मजा यायचा जेवल्यावर पचवायला यायचं आपल्या इथं सरकते रे इच्छा. हा बघा नको जाऊ दे. तर काय जरा चिकन क्रिस्पी आली आणि तशीच आपली थाली पण मागवली आपण नंतर. तर चिकन क्रिस्पी खाऊन घेऊ आधी, नंतर थाली. तर काही आता थाली पण आले, चिकन थाली आणि खिमा, तसाच रसा आणि भाकर आणि रोटी, रोटी पण होते.
आणि रोटी.
आणि चला आणि मामा साई मामा काय चालले त्या
मटन.
मटन थाली आहे. आणि मामा काहीतरी करतात
रस्सा.
याच्यावरती रस्सा टाकला दाखव आता. काहीतरी मामा खातील बघा. आकाश टाकलं.
नंतरची टेन्शन.
हो हे बघा पैसा जेवायचा हॉटेल सातबारामध्ये. हा बघा काम पच्चीस बघा बसले ना.
यादो हे ले लो लोटा पार्टी वर लोटा पार्टी.
मामाने जास्त रसा, मामाने जास्त रस्सा पिले, चार चार वाटी.
काय नाही काय लोटा पार्टी बघा.
पण यो काय लोटा गिफ्ट ऑफ लोटा, अॅनिव्हर्सरीचा गिफ्ट काय?
गिफ्ट ऑफ लोटा. लोटा त्याला लोटा म्हणतात, लोटा.
होय होय शेट
दादू शेठ.
काही ना बघत पण नाही तो, भाव पण नाही देत. काय ए काय आता बघूया. आता चला केक बिक ऑर्डर केलंय अॅनिव्हर्सरीचा मॉन्जिनीस मधून. आणि तसाच आणि मम्मी पप्पाला हॅपी अॅनिव्हर्सरी पुन्हा एकदा. आता केक कटिंग करून घेऊ तसाच बघू शकता तुम्ही हे बघा. चला कापा. Happy to happy anniversary.
happy anniversary साडो, Happy anniversary.
Happy anniversary.
तुम जिओ हजारों साल ए मेरी ये आरज़ू. हॅपी बर्थडे टू you. नाही, हॅपी बर्थडे नाही, हॅपी अॅनिव्हर्सरी आहे. ए, हॅपी अॅनिव्हर्सरी आहे टू you.
ठीक आहे.
आवसा आवसा आवसा.
हे नको. बस झालं नको.
दीदी काय या <laughs> हॅलो.
काय झालं? बरोबर आहे. हे जा क्रिश. घे जा.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.